मा
हां शुभ
शुभम बाबासाहेब आघाडे, राहणार सोबलगाव, जिल्हा संभाजीनगर. तर मक्का एकदम व्यवस्थित आली सर.
अं, कोण कोणती मका लावली तुम्ही?
ही चाळीस पासष्ट.
तर काय काय तुम्हाला चांगलं वाटलं?
त्याचा चारा पण आहे का आता व्यवस्थित आणि कणीस पण बघा किती शेवटपर्यंत भरलेले आहे.
हम्म. हां, अजून
हां.
आता आपण बघू शकता सोबलगाव येथील शेतकरी शुभम भाऊ यांच्या शेतामध्ये महिको कंपनीचा चाळीस पासष्ट हा वाण अं, या ठिकाणी उभा आहे. तर या वाणाचं गुणवत्ता शुभम भाऊ सांगितल्याप्रमाणे की चारा एकदम शेवटपर्यंत हिरवा आहे. आज बघू शकता की या टेम्परेचरमध्ये जवळपास बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर, आज चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे, बरोबर ना?
बरोबर.
अं, तर बघा तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे शेवटपर्यंत चारा हिरवा आहे, दाणे टोकून भरलेले, कलर चांगला आहे आणि एकसारखंपणा प्लॉट या ठिकाणी बघू शकता तुम्ही. एकसारखंपणा प्लॉट या ठिकाणी उभा आहे. शुभम भाऊच्या शेतामध्ये चाळीस पासष्ट त्यांनी हे वाण लावलेलं आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना खुलताबाद परिसरातील बाजार समितीतील परिसरातील शेतकऱ्यांना विनंती करेल, ज्या शेतकऱ्यांना रब्बीमध्ये मक्का लावायचा आहे त्यांनी महिको कंपनी एम आर एम चाळीस पासष्ट या वाणाची लागवड करायची. या वाणाचा दुहेरी फायदा म्हणजे जनावरांसाठी मुरघास पण एकदम चांगल्या प्रकारे होतो. या टेम्परेचरमध्ये पण बघा तुम्ही एकदम मक्का एकदम लसलसीत हिरवा मक्का आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे याचं उत्पादन पण चांगलं भेटेल, कलर चांगला आहे, साठवणूक क्षमता चांगली आहे. याच्यानंतर आपण शुभम भुवनच्या शेतामध्ये प्रत्यक्ष येऊन महिको कंपनी यावर चाळीस पासष्टचं उत्पन्न किती आलं हे पण बघणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करेन येणाऱ्या वर्षी चाळीस पासष्ट या लागवड करायची. धन्यवाद.
धन्यवाद सर.